महाराजांविषयी औरंगजेबाच्या काय भावना होत्या हे एका प्रसंगातून सांगितलं जातं ऐतिहासिक पुरावे नाहीत पण प्रसंग सुंदर आहे ज्याच्यातून औरंगजेबाच्या महाराजांविषयी नेमक्या कशा भावना असतील ते मात्र पुरेपूर त्याच्यामध्ये उतरतात प्रसंग असा असतो की संपूर्ण दरबार भरलेला आहे औरंगजेबाचा औरंगजेब येतोय त्याचा शहजादा त्याचे सगळे सरदार त्या ठिकाणी उभे आहेत आणि तो येताना अलगाब लागतात अलगाब त्याच्या त्या पदव्या ऐकल्याच्या नंतर खिन्नपणे औरंगजेब फिरत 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 आपल्या शहजाद्याकडे बघतो थांबतो आणि म्हणतो की ज्या पदव्या म्हणजे ज्या अलगाब जे असतात ज्याच्यामध्ये त्याला वेगवेगळ्या पदव्या दिल्या शैशा हिंद गाजी वगैरे वगैरे त्या पदव्या ऐकल्याच्या नंतर खिन्न तो खिन्नपणे मग म्हणतो की स फिजूल हे शहजाद चंगेज और तैमूर के ने कवी शिकस्त नाही देखी कंदाहार से लेकर तंजावर तक सारे हिंदुस्तान पर मुघलिया सल्तनत का खाब देखने वाले मां बदलत आज हम ये क्या देख रहे हैं सिवा हमारे नजरों के सामने अपने सल्तनत की तामीर कर चुका है हमारे इलाकों के फौजबंद सूबेदारों को शिकस्त देकर खदेड़ दिया है उसने ये ये हमारे मामूजान अमीर उमरा शास्ता खान साहब सबसे शर्मनाक बात तो यह है शहजादे कि सिवान इनके लाल महल पर छापा मारकर इनके छक्के छुड़ा दिए अरे ये तो नसीब के सिकंदर थे कि जान बच गई सिर्फ तीन उंगलियां ही खोनी पड़ी ये जोधपुर महाराजा जसवंत सिंह मराठों के वार के जख्म इन्होंने अपने सीने पर नहीं बल्कि अपनी पीठ पर खाए हैं। ये, ये सूरत के खूबसूरत खान खान इनायत बहादुर जब सूरत लूटने आए तो ये बहादुर के लिए जिनकी हथेली पर रख कर सिवा इनकी गिरफ्त से फरार हो गया ये कारतलब खा ये रसुलिर खान खान जा बहादुर खान कोश्वर सिंह मुनबर खान बारहा तमाम सारे राजूत बुंदेल तुर्क अफगान उसबेगी हफ्शी, मुगल फौज़ जिन्हें शिवानी शिकस्त दी सारी हिज्जत में मिला दी। आखिर आखिर क्यों? आखेर क्यों सिवाह को यह फतेह हासिल होती है हमारी तरह तोहफे घोड़े गोला बारू तो नहीं है उसके पास फिर भी क्यों इस क्यों का मतलब तुम कभी नहीं समझ पाओगे शहजादे औरत शराब नाच गाना इश्क और मोहब्बत में गिरफ्तार तुम जैसे बहादुर कभी सिवा को समझ नहीं पाओगे सिवा ने नए किले बनाए नए जंगे बहरीन की तारीख की और उससे भी कई ज्यादा कभी न जीते जाने वाले मजबूत जमीर के लोग खड़े किए हैं उसने आज तक हम दुनिया की हर नायाब चीज खरीद सकते थे लेकिन सिवा के उस खुददार खाबिंदों ने कभी खुद को बिकने नहीं दिया वे बिकते नहीं वे रुकते नहीं वे डरते नहीं और तो और वो मरते भी नहीं शिवा धाग है मगरूर है मकार है चालाक है दगाबाज है। भी उसका चाल चलन दूध की तरह साफ साप सूरज की तरह चमकता है। आधी काय म्हणतो तो मक्कार म्हणतोय दगाबाज म्हणतोय पण सोबतच आधी पहिले त्याची नाशिक ची पूर्ण सगळे सोबतच चारित्र्याचा विचार करतोय की महाराजांची पूर्ण जी काय असेल त्याच्या जा मनात जेवढं काय द्वेष वगैरे असेल तो सगळं बोलून टाकतो एक शत्रू ढाग आहे मगरूर आहे मक्कार आहे चालाक आहे दगाबाज आहे आणि काय असेल ते फिर भी उसका चाल चलन दूध की तरह साप और सूरज की तर चमक दुश्मन के भी मजहब मजहबी कलाम औरत और फकीरों की इज्जत करता है इसलिए इसलिए उसकी दौलत और शोहरत बुलंद मीनार की तरह आसमा की तरफ सर उठाए बढ़ रही सगळ्यात शेवटचं महत्वाचं वाक्य काय बोलला असेल की क्रूर कर्मा औरंगजेब यांनी स्वतःच्या वडिलांचा स्वतःच्या भावांचा खून केला असा औरंगजेब तो म्हणतो की हम खुश नसीब है कि हम खुश नसीब है कि हमें दुश्मन भी मिला तो शिवा जैसा औरंगजेब स्वतःला भाग्यवान म्हणतो की महाराजाला शत्रू म्हणून मिळाले आणि इथे तर आपण महाराजांच्या रक्ताच्या आहोत महाराजांच्या परंपरेतल्या आहोत विचारांतल्या आहोत आपलं तिथे मोठं भाग्य आहे की आपण या महाराष्ट्राच्या माती जन्म म्हणून दुर्लभ भारत जन्म सुदुर्लभ महाराष्ट्र म्हणतात म्हणून हे जपता आलं पाहिजे पण गडकोट फिरायला येतो म्हणजे विनाकारण नाही आपल्याला मौज मस्ती करा फोटो वगैरे सगळ्या काढता आल्या पाहिजे पण सोबतच इतिहासाचं ज्ञान असणं गरजेचं हा एक प्रसंग झाला इतिहासात अनेक संदर्भ आहेत ताम्रपट असतात शिलालेख असतात विरगळी दिसतील आजूबाजूला अनेक ठिकाणी इतिहासानं आपल्या अनेक पाऊल आपल्या आजूबाजूला फक्त इतकंच आहे की आपल्याला त्याकडे पाहता एकदा इतिहासाचा वेळ लागले की मग माणूस इतिहास घडवल्याशिवाय थांबतो